अजित पवारांसोबत गेलेल्या सर्वच आमदारांना प्रवेश बंदी नाही असं मोठं विधान स्वतः शरद पवारांनी केलंय. तर आगामी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी Sharad Pawar गटाकडून नवीन चेहऱ्यांना संधी दिली जाणार आहे. मुंबईत अध्यक्ष Sharad Pawar यांनी ही माहिती दिली आहे. सोडून गेलेल्या आमदारांच्या जागी नवीन चेहरे दिले जातील, तसंच नवीन चेहऱ्यांना संधीबाबत पक्षात सकारात्मक वातावरण आहे असंही पवार म्हणाले. पक्षाकडे नवे चेहरे उमेदवारीसाठी येत असून जास्तीत जास्त नव्या चेहऱ्यांना संधी देऊ असंही शरद पवारांनी स्पष्ट केलंय. विशाल सावने आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. विशाल, शरद पवारांचं हे विधान खरंच अनेक अर्थांनी महत्त्वाचं म्हणायला हवं.
नक्कीच काही दिवसांपूर्वीच लोकसभेच्या निवडणुका ह्या पार पडलेल्या आहेत आणि Sharad Pawar गटाला जे आहे ते त्यांचा स्ट्राईक रेट जवळपास 80% आहे आणि सर्वच पक्षातले दिग्गज सोडून गेल्यानंतर Sharad Pawar यांनी ज्या पद्धतीनं आपला स्ट्राईक रेट मेंटेन केला ते पाहता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षामध्ये अनेक नव्या चेहऱ्यांना जी आहे ती संधी देणार असल्याचं Sharad Pawar यांचं म्हणणं आहे. आणि त्याचबरोबर Ajit Pawar गटातील काही आमदार जे आहेत ते देखील संपर्कात आहेत. मात्र सध्या जे अधिवेशन आहे आणि अधिवेशनानंतर काही निर्णय घेणार असल्याचं आश्वासन देखील त्या आमदारांनी दिल्याचं देखील Sharad Pawar म्हटलेले आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेमध्ये अनेक नवी चेहरे जे आहेत ते राजकारणामध्ये दिसू शकतात असं म्हटलं जातं.
निश्चित विशाल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee 24 Taas.